सर्वात आधी सर्वांना नवरात्राच्या खूप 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 शुभेच्छा.
केलेली आहे आणि या देवी
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel Pallaviingalkar arts. तर आज आहे नवरात्र, नवरात्राचा पहिला दिवस आणि मी सुद्धा म्हणून मी आज येलो घातलेला आहे. तसंही काय म्हणते त्याला, माझ्याकडे येलो कलरची साडी नव्हती, त्याच्यामुळे मग मी हा ड्रेस घातलेला आहे. डेली यूजचाच आहे पण येलो आहे, येलो असणं महत्त्वाचं होतं म्हणून मी हा ड्रेस घातलेला आहे. आणि माझी पूजा वगैरे मस्त निवांत शांततेत अशी पूजा झालेली आहे मस्त. आता मी म्हटलं चला आज ब्लॉगला सुरुवात करूया. नवरात्रीचा पहिला दिवस आहे. सर्वात आधी सर्वांना नवरात्राच्या खूप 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 शुभेच्छा. आणि नऊही दिवस दिवाळीसारखे वाटतात आणि खूप मस्त असं वातावरण असतं बाहेरसुद्धा आणि आपल्या घरातसुद्धा. आणि नऊ दिवस छान मस्त देवपूजा आहे, ते सर्व काही छान मस्त असं चालू असते. तर घरातसुद्धा खूप छान असं वातावरण असतं, पॉझिटिव्हिटी असते. हो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला ज्यांनी कोणी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ जो आजचा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि येणारेसुद्धा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करत जा, लाईक खूप कमी करतात तुम्ही, तर लाईक करत जा. आणि आता मी तुम्हाला पूजा दाखवते मी कशी केलेली आहे. तर
हे बघू शकता अशा प्रकारे पूजा केलेली आहे. आणि या भवानी माता आहे आमची कुळदैवत भवानी माता आणि अन्नपूर्णा माता. आणि हे वैष्णोदेवीचा जो फोटो आहे हा माझ्या भावाने आणलेला होता. तर काल जे वस्त्र आणलेले होते मी ते वस्त्र देवींना छान परिधान करून दिलेले आहे आणि छान अशी मस्त पूजा केलेली आहे. आणि आज न आता नऊही दिवस देव्या ज्या आहे त्या तांदळावर बसवल्या जातात आणि नऊ दिवस त्यांना हालजूल काहीच करता येत नाही. आणि इथे ओटी भरलेली आहे आणि अशा प्रकारे साधी सिंपल अशी पूजा केलेली आहे. साधंसुधं काम आहे माझं, साधीसुधी पूजा केलेली आहे. तर तुमच्याकडे वे प्रत्येकाकडे वेगवेगळी पूजा मांडल्या जाते आणि घट वगैरे काहीच नसतो आणि अखंड दि दिवासुद्धा नसते.
तर जेवणाचं म्हणाल तर आहे उपवास माझा, जेवणाचं वगैरे काही केलेलं नाही आहे. शान्वीचा टिफिन शान्वीचा टिफिन बनवून दिलेला होता, तर ती गेलेली आहे शाळेत. शान्वीला आणायचा वेळ झालेला आहे, तर आता मी तिची बस येईलच आता पाच मिनटात, पाच मिनटं लागेल तिला यायसाठी, तोपर्यंत मी तिथं जाऊन पोहोचते. आज ती कशी एकटी आहे ना, तिची मैत्रीणसुद्धा नाही आहे, ती गेली आहे गावाला. त्यांची पूर्ण फॅमिली म्हणजे इकडल्या क्वार्टरवर राहतात ते, ते गेले आहे गावाला, त्याच्यामुळे मग आज एकटीच आहे ती. ती सोबत असली तिची आजोबा वगैरे जाय जाते तिला घ्यायसाठी, मग मला काही काम नाही राहत, पण आज कोणीच नाही आहे, त्याच्यामुळे आता चालली मी शानूला आणायसाठी. इथेच येतात, तशी एकटी येऊ शकते पण बॅग खूप भारी असते ना, त्याच्यामुळे जावं लागते आणायसाठी. आणि कसं इथून म्हणजे इथून दहा पावलावर काय होईल सांगता नाही येत, त्याच्यामुळे आपण गेलेलं कामाचं. तसे गार्ड वगैरे असतात तिथे बसून, पण तरीसुद्धा. चला तर मग पळू नको, थांब जरा. मला ना कलर दिसलेच नाही. कलर का माहिती मी कुठे ठेवले. तर व्हाईट रांगोळीच काढली अशी छोटूशी आणि एक तिकडे काढली समोर. पटापट हा शानू, लवकर कर, मावशीला आणायला जायचंय, वाट बघत आहे मावशी.
आता आपण इथे चाललो मम्मा, आहे ना? मार्केट मध्ये चाललो.
मार्केटमध्ये चाललो.
हो,
इकडे मार्केट आहे की मार्केट मागे गेलं?
मार्केट मागे गेला. इकडून बी रस्ता आहे ना, आगे बी असते है ना रे सर्वांना.
आहे ना रे सर्वांना. तू कॅमेरावर हात ठेवला का शानू? हा.
तर इथे आम्ही आलो मनीषाताईकडे स्नेहाताईंना घ्यायसाठी. तर त्यांची पूजा वगैरे झाली होती, छान मस्त पूजा मांडलेली होती, बघू शकता तुम्ही. आणि मग घरी आल्यानंतर मी संध्याकाळचा स्वयंपाक केला.
तर छान मस्त इथे आलूची हे केलेली आहे चटणी, आलूची भाजी, कोणी आलूचं भरीत म्हणतं. तर एकदम साधी सोपी आलूची चटणी केलेली आहे. कांदा मिरची आणि जिरं मोहरीचा तडका देऊन थोडंसं तिखट टाकलं आणि मीठ बस आणि हळद, बस एवढंच आहे. आणि आता वरून टाकलेला आहे सांबार. आणि इथे ह्या छान मस्त तेलाच्या पोळ्या करून घेतलेल्या आहे. वरण भात आता काही लावणार नाही आहे, कारण हे बहुतेक नसणार जेवण करायसाठी. आणि आणि एवढे भांडे घासून व्हायचे आहे, एवढे भांडे घासून घेते. तर मग फ्रेश होते, ड्रेस चेंज करते आणि मग जाते देवा बघायसाठी. आणि शान्वी जी आहे, शान्वी तिकडेच आहे विहानकडे, दोघंजणं खेळत आहे. आता पटापट आवरते आणि मग निघते.
का करू सगळ्यांना एवढी बोरिंग लागतात.
चला तर मग आता देवाला नैवेद्याचं ताट दाखवलेलं आहे. हे मी थोडा वेळ असं ठेवते, असं थोडा वेळ लावू देते असंच, आणि मग नंतर झाकून ठेवते वर, कारण खाली मुंग्या वगैरे काही पण व्हायची भीती वाटते ना.
चिक चिक चिक
आणि मग जाते. तर मी स्नेहाताईला फोन करते सर्वात आधी, त्यांचं झालं की नाही तर, आणि मग निघू आम्ही.
मला सुई लागली ना.
डॉक्टर पाशी अशी होती पट्टी लढते का तू?
चला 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 चला. त्यांना जाऊ ना आपण इकडे, इकडे नंतर जाऊ, पहिले नवदुर्गा मंदिरात जाऊ आणि मग असं गोल फिरत.
अजून तिथे जय मा काली आहे, मस्त खतरनाक वाली आहे.
खतरनाक वाली खतरनाक वाली आहे मार्केटमध्ये.
हो.
तर इथे सर्वात आधी आलेलो होतो आम्ही नवदुर्गा मंदिरामध्ये. तर बघू शकता तुम्ही छान मस्त असं डेकोरेशन केलेलं, मस्त छान लायटिंग वगैरे लावलेली होती मंदिराला. आणि हे असं गाडी इथे पार्क केली साईडला आणि गेलो आज दर्शनासाठी. तर नऊ देव्यांचे छान मस्त असे दर्शन झाले आमचे. आणि अखंड ज्योत जे आहे, अखंड ज्योत लावल्या जाते. ज्यांचं कोणी म्हणजे बाजूला जे साईडला एक मोठा मोठा असं हॉल आहे, तर तिथे ज्योत लावल्या जाते. ज्यांचं कोणाचं म्हणजे काही अडचण आहे, अडचणी आल्या, अखंड ज्योत लावतात जे लोकं, तर त्यांच्या घरी काही अडचणी वगैरे आल्या तर इथे ते आपल्या नावाचं म्हणजे न काय ते नाव सांगतात आणि त्यांच्या नावाचा दिवा लावायसाठी तिथे बोलतात. तर तिथे ज्योत लावल्या जाते आणि सुद्धा तुम्हाला समोर समोर बघायला मिळेल आणि नऊ देव्यांचं दर्शन सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल.
तर दुर्गादेवीच्या मंदिरातून निघाल्यानंतर मग आम्ही मार्केटमध्ये गेलो आणि दत्त मंदिराच्या समोरच दत्त चौक आहे बहुतेक तो, तर तिथे दुर्गादेवीची स्थापना झालेली होती. बघू शकता तुम्ही किती छान मस्त असे दुर्गादेवीचे तीन रूप आहे. तर तिथून निघाल्यानंतर आम्ही इथे आलो आठवडी बाजारामध्ये. आठवडी बाजारातसुद्धा महाकाली मातेची स्थापना झालेली होती. तर मी म्हटलं आता आलोच आहोत तर दर्शनसुद्धा घेऊन घ्यावं. तर बापरे, बघू शकता तुम्ही एकदम <laughs> बघितल्या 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 शानूसुद्धा म्हणत होती मम्मी नको नको, ती आधीच म्हणत होती कारण ती तिच्या पप्पासोबत येऊन गेली होती ना. तर मम्मी किती खतरनाक आहे, किती खतरनाक आहे. आणि विहान तर बिलकुल म्हणजे आलाच नव्हता तो, नाहीच म्हणे मी मम्मी येत नाही, मम्मी घरी चल, मम्मी घरी चल. तर त्याचं तेच सुरू सुरू होतं. आणि शान्वी बघा, शान्वी म्हटलं काही नाही होत, जय जय बाबा असते, काहीच होत नाही. तर मग मी तिला असं सांगितलं, तेव्हा ती थोडीशी आली, दर्शन वगैरे घेतलं. आणि नंतर मग आम्ही इथे आलो. बघा विहान कसा, तर हे दोघं बघा इकडे थांबले आणि तो त्याच्या आईला नाही मम्मी नाही आई मी नाही जात, मी नाही जात, मम्मीला जाऊ दे, तो मला मम्मी म्हणत असतो ना, म्हणजे पहिलेपासूनच तो मला मम्मी म्हणतो, शानू मम्मी म्हणते, तो पण मम्मीच म्हणतो. तर खूप भीत होता तो.
तर मगाशी आल्यानंतर तर मगाशी आल्यानंतर मी यांना कॉल केला, तर हे बोलले मी येतो लवकर. त्याच्यामुळे मग मी वेळेवर वरण भाताचा कुकर लावला, वरण वगैरे होऊ दिलं आणि त्यांना म्हटलं आता तुम्ही येतच आहे, तर मग मी वाट बघते. तर त्यांच्यासाठी मग थांबून गेली मी जेवायसाठी. आता आमचं जेवण झालं, आवर उवर केलं सर्व आणि आता बसली मी भेंडी कट करायसाठी उद्याच्या टिफिनची तयारी. तर भेंडी वगैरे कट करून घेते. आणि आजच उपास होता माझा, उद्या नाही असणार, डायरेक्ट आता अष्टमीला करणार मी उपवास. आणि मग अशी मी जेव्हा गेली होती ना स्नेहाताईला आणायसाठी, तेव्हा हे भेंडी घेऊन आली होती. छान अशी कोवळी कोवळी मस्त भेंडी आहे आणि भेंडी आमच्या घरी सर्वांना आवडते, शानूला पण आवडते, मला त्यांना तर खूपच जास्त आवडते. तर छान मस्त अशी भाजी करणार उद्या. भेंडीला ना कांदे वगैरे थोडेसे जास्त पाहिजे, तेव्हा ते मस्त टेस्टी लागते. तर मी पटापट भेंडी कट करून घेते आणि मग आराम करते. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि उद्या आहे नवरात्रीचा दुसरा दिवस, तर नऊ दिवस असे मस्त जाणार आहे. तर ब्लॉग माझे नऊ दिवसांचे पण कंटिन्यू राहतील.
तर बाय बाय, भेटू उद्या, बाय.